पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नमस्कार, आज आपण आलो आहोत सडोली जिल्हा मतदारसंघात. या सडोली जिल्हा मतदारसंघातील जे उमेदवार आहेत, निवडणुकीबद्दल त्यांना काय वाटतंय, कोण योग्य उमेदवार वाटतोय, कुणाला मतदान करावं, कुणाचं वारं आहे हे जाणून घ्या आणि त्यांनी काय कामं केल्यात आणि इथून पुढे काय उमेदवार, कोण उमेदवार कशा प्रकारे काम करेल हे जाणून घेऊया मतदारांच्याकडून. नमस्कार.
हॅलो, मी तुकाराम पाटील, हसूर दुमाला, सडोली खालसा जिल्हा परिषद मतदारसंघ, हसूर दुमाला ग्रामपंचायत पंचायत समिती मतदारसंघ. या आपल्या मतदारसंघामध्ये आपले आमदार लाडके नेते चंद्रदीप नरके साहेब आज आमदार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आणि त्यांच्या त्यांना एक आमदार आपण आपल्या भागात निवडून दिल्यामुळं आमच्या भागाचा सर्वांगीण विकास चांगल्या पद्धतीनं पार पडत आहे आणि प्रत्येक गावागावामध्ये चांगल्या पद्धतीचा त्यांनी निधी दिलेला आहे. त्यांच्या त्यांच्या उमेदवारांचा जे एक जिल्हा पर जिल्हा परिषदचा उमेदवार स स्वरूपसिंह पांडुरंग पाटील सडोली खालसा हा उमेदवार असा निवडलेला आहे त्यांनी की तो उमेदवार पूर्ण मतदारसंघामध्ये आज इलेक्शन असं आहे धरून नाही, पण तो याच्या अगोदरसुद्धा प्रत्येक गावागावामध्ये जाऊन कार्यकर्त्यांना भेट दिली, सर्वसामान्य माणसांना भेट देऊन कुणाची काय अडचण असेल तर त्या अडचणीला तो तिथपर्यंत पोचलेला माणूस आहे, उमेदवार आहे. आणि पोलीस स्टेशनची सुद्धा काही लढतर असेल तरी तो उमेदवार त्या पद्धतीचा सक्षम पद्धतीनं आम्ही फोन करायच्या अगोदर तिथपर्यंत हजर असतो. त्यांच्या घराण्याचा वारसाही असा आहे, त्यांचे वडील पांडुरंग पांडवांना हे सुद्धा त्या ह्या राजकीय कार्यक्षेत्रात त्यांचे चुलते होते, तेही आहेत आत्ता सम स्वरूपसिंह पाटील. पण पांडवांनांचा वारसा सुवित चाचांनी चालवला आहे, स्वरूपसिंह पाटलांनी चालवलेला आहे. आणि असा उमेदवार करारी धाडशी हा चंद्रदीप नरके साहेबांना उमेदवारी मिळालेली असल्यामुळे, उमेदवार हा मिळालेला असल्यामुळं जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये स्वरूपसिंह पाटील हे कुठल्याही परिस्थितीत बाजी मारणार हे हे आमच्या लक्षात आहे. आणि आजचा भागाचा वि विचार केला जिल्हा परिषद पंचायत समिती हसूरमधनं तर पंचायत समिती हसूरमधून वरपे अक्षय वरपे हे उमेदवार पंचायत समितीला त्यांना लाभलेले आहेत. आणि आपल्या भागामध्ये नरके साहेबांचं पंचायत समितीच्या माध्यमातून ह्या भागामध्ये त्यांचं मतदान जास्तच आहे तसं बघायला गेलं तर. आणि वरपे साहेब ही बाजी मारणार हे चंद्रदीप नरके साहेबांचे दोन्ही उमेदवार सक्षम आणि कष्टाळू चांगल्या पद्धतीनं काम करणारे लोक दोन्हीही भेटलेले आहेत त्यांना आणि ती दोन्ही लोक बाजी मारणार ही शंभर टक्के जनतेच्या माध्यमातून दिसून येते. आता आमचा प्रचार आम्ही फिरायला जातोय, बघतोय, तर ह्या माध्यमातून ते दोन्ही उमेदवार सक्षम पद्धतीनं घोषित होतील असा आमचा अंदाज आहे.
या ठिकाणी आपण अ, सडोली जिल्हा परिषद मतदारसंघात मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून गेल्या. त्यांना त्यांनी असे व्यक्त केले की सडोली जिल्हा परिषद आणि हसूर पंचायत समिती मतदार या तिन्ही उमेदवार सडोली जिल्हा परिषद मतदारसंघातील शिवसेनेचे निश्चित या बाजी मारणार व्यक्त केलेला आहे. धन्यवाद. नमस्कार. जिल्हा परिषद मतदारसंघातील निवडणूक संदर्भात आपण मतदारांच्याकडून प्रतिक्रिया जाणूया, त्यांचा कल कोण आहे का, त्यांना कोण योग्य उमेदवार कोण वाटतंय?
नमस्कार, मी सातावा पाटील. आपल्या करवीरचे आमदार नरके साहेब हे आमदार आहेत आणि ह्या सडोली खालसा मतदारसंघातून जे उ- दोन उमेदवार आहेत जिल्हा परिषद व पंचायत समिती, ते आपले सुजित पाटील चाचा आणि अक्षय वरपे मालसोडीकर हे दोन उमेदवार आपल्या भागातून उभे राहिलेत आणि नरके साहेबांची आपल्या मतदारसंघात ज ज्या पद्धतीने विकास कामं होणार आहेत तशीच विकास कामे आपल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून अं, नरके साहेबांच्या माध्यमातून ह्या दोघांच्या माध्यमातून आपल्या सर्वांना कामे मिळू शकतात, भागाचा विकास होऊ शकतो. दोन्ही दोन्ही पण उमेदवार सुशिक्षित आहेत, त्यामुळे सर्वांनी या दोन उमेदवारांना शिवसेनेच्या चिन्हावरती शिक्का मारून त्यांना विजयी करावे ही माझी व्यक्तिगत स्वतःची अपेक्षा आहे.
धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.